नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor चॅनल. आज आपण 6 महिने ते 1 वर्षापर्यंतच्या मुलीचा फ्रॉक बनवणार आहे. तो कसं बनवायचा हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम मी त्याचं पिक तुम्हाला वरती देते. याप्रमाणे आपण हे फ्रॉक बनवणार आहे. मी तुम्हाला 3 ते 6 महिने मुलीच्या फ्रॉकची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या व्हिडिओमध्ये मी फ्रॉकवरून मापे काढलेले आहे. त्याच पद्धतीने आपण फ्रॉकवरून मापे काढायची आहे आणि माप टाकायचं आहे. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. अस्तरवरती आधी सर्वप्रथम आपण कटिंग करून घेऊया. आता हे अस्तर डबल फोल्ड झालेलं आहे. आता आपण याला 4 फोल्ड करूया. हे बघा, या पद्धतीने आपण 4 फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपण एकाच वेळी कट करणार आहे. आता आपण उंचीचं माप टाकूया. उंची आपली 20 आहे. 20 मध्ये आपण 1 इंच मिसळणार आहे आणि 21 वरती मार्किंग करून घेणार आहे आणि इथे आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण इथून शोल्डरचं माप टाकणार. शोल्डर आपला 10 इंच आहे. 10च्या हाफमध्ये आपण माप टाकणार आहे. 5 इंच करायचं आहे. मुंडा पण आपण 5 इंचावरतीच ठेवणार आहे. इथून आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता हा पार्ट आपण बाजूला करून घेऊया. आता 1 इंच आपण बाहेरच्या साईडला मार्क करून घेऊया मागच्या मुंडासाठी आणि क्रॉस लाईन ड्रॉ करून घेऊया. आता इथून आपण अर्धा इंच बाहेरच्या साईडला मार्क करून घेऊया आणि मुंडाचा शेप देऊन घेऊया. तुमच्याकडे फ्रेंच कट नसेल तर तुम्ही हाताने शेप देऊ शकता. आता आपण खांदा शोल्डर अडीच इंच ठेवणार आहे, प्लस अर्धा इंच 3 इंचाचा ठेवणार आहे. म्हणजे गळ्याच्या साईडने आपले 2 इंच गळा रुंदी येते आणि पुढचा गळा आपण 3 इंचावरती ठेवणार आहे आणि मागचा आपण 2 इंचावरती ठेवणार आहे.
मार्किंग करून घेऊया आणि आता गोलाकार शेप देऊन घेऊया. हा मागचा गळा आहे आपला, हा आपण पण गोलाकारच ठेवणार आहे. आता इथून आपण छातीचं माप टाकणार आहे. छाती आपली 26 आहे. 26चा चौथा पार्ट आपला 6.5 इंच येतोय. आपण 6.5 वरती मार्किंग करून घेऊया आणि पुढे आपण 1.5 इंचाचं किंवा 2 इंचाचं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. मी 2 इंचाचं ठेवत आहे कारण मुलं वाढत्या मापाचं असल्यानंतर मार्जिन असलेलं बरं पडतं. आता आपण इथून कंबर उंचीची मार्किंग करूया. कंबर उंची आपण 7 वरती टाकणार आहे. 7 वरती मार्किंग करायचं आहे आणि इथून कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आपली 24 आहे. 24चा चौथा पार्ट 6 इंच येतो. 6 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि पुढे 2 इंचाचं शिलाई मार्जिन ठेवणार आहे. आता आपण हे पॉइंट्स एकमेकांना जॉईन करून घेऊया. आता हा पॉइंट्स आपण स्ट्रेट या पद्धतीने जॉईन करून घेऊया खालच्या उंचीच्या बाजूला आणि हे कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपण बॅक गळा कट करणार आहे. मुंडा आपण 2 इंच सेमच ठेवलेला आहे कारण लहान मुलांसाठी मुंडा खोली ही सेमच ठेवली जाते, त्यामुळे आपण बॅक आणि फ्रंटचा मुंडा सेमच ठेवलेला आहे. आता हे आपण कट करून घेऊया. आता आपण यातला एक पार्ट बाजूला करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने एक पार्ट आपण ओपन करायचा आहे आणि हा आपला बाजूला करून घ्यायचा आहे. आणि आता आपण फ्रंट गळ्याचं मार्किंग केलेलं आहे ते आपण कट करून घेऊया. आता आपण हे जे छातीची लाईन ड्रॉ केली होती ती लाईन आपण कट करून घेऊया, कारण या लाईनमध्ये आपण योक पार्ट रेडी करणार आहे, त्यामुळे आपण ही लाईन कट करून घेऊया.
हा पॅच आपण रेडी करून घेणार आहे आणि ह्या पॅचवरती आपण वेगळी डिझाईन करणार आहे. जसं आपलं सेम पिकमध्ये दिसत आहे त्याचप्रमाणे आपण रेडी करणार आहे. याप्रमाणे आपलं अस्तरवरचं कटिंग दिसत आहे. याचप्रमाणे आपण नेटच्या फॅब्रिकवरती कटिंग करून घेणार आहे. आधी नेट कटिंग करण्याच्या आधी आपण बॅक पार्टचा योक पार्ट ही सेपरेट करून घेऊया. हे फ्रंटचा मी योक वरती सेट करून ठेवलेला आहे आणि आता आपण ती कटिंग करून घेऊया. हे बघा, आता दोन्हीचा आपला योक कट झालेला आहे. योकला आता आपण नेट लावून घेऊया आणि नेट कट करून घेऊया. आता आपण नेटला डबलमध्ये फोल्ड केलेला आहे आणि डबलमध्ये ठेवून आपण कट करणार आहे, कारण योक पार्टला आपण डबल नेट लावणार आहे, त्यामुळे आपण हे नेट हे डबल ठेवलेले आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता आपले दोन्ही योक पार्ट कट करून झालेले आहेत. आता आपण स्टिचिंगचा पार्ट पाहूया. आता आपण गळ्याच्या साईडने शिलाई मारून घेऊया. आता हा मधला पार्ट आहे आपला नेटचा, तो आपण कट करून घेऊया. आता आपण याला छोटे छोटे नॉच देऊन घेऊया. आणि हे आपण पलटी करून घेऊया. आता हे आपले या पद्धतीने दिसत आहे. आता आपण याच्या कडेने शिलाई मारून घेऊया सर्व बाजूने. मी शिलाई मारून दाखवते. अशा प्रकारे आपला शिलाई मारून झालेली आहे आणि बॅक पार्ट रेडी केलेला आहे. याचप्रमाणे आपण फ्रंट पार्ट ही रेडी करून घ्यायचा आहे. आता माझा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट रेडी झालेला आहे. योकचा मी हा बाजूला ठेवत आहे. आता मी नेटचं कापड कट करून घेतलेलं आहे आपल्या खालच्या पार्टसाठी. त्याची उंची आपण सेम 15 इंच ठेवली आहे. जेवढी आपली अस्तरमध्ये होती तेवढीच उंची ठेवलेली आहे. हे बघा, एवढी उंची आहे तेवढीच उंची आपण नेटच्या फॅब्रिकची पण ठेवलेली आहे. आता आपण रुंदी ही 4 पट जास्त घेतलेली आहे, कारण आपल्याला याच्यावरती फ्रिल करायचे आहेत म्हणून आपण घेतलेली आहे. आधी आपण प्लेट मारून घेऊया.
अशा पद्धतीने संपूर्ण फॅब्रिकला आपण प्लेट पाडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली फ्रिल कंप्लीट झालेली आहे. फ्रिल या पद्धतीने दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण बॅक पार्टची फ्रिल रेडी करून घ्यायची आहे. आता आपण खालच्या पार्टच्या खालच्या साईडने प्लेट फोल्ड करून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण दोन्ही पार्टला फोल्ड करून घेणार आहे. आता आपण याच्यावरती फ्रिल अटॅच करणार आहे. मी ही फ्रिल रेडी करून घेतलेली आहे. हे बघा, मी 3 लेअर फ्रिलचे रेडी करून घेतलेले आहेत. 1, 2 आणि 3. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 3 पेक्षा जास्त रेडी करू शकता. मी 3 लेअर पुढच्या साईडला आणि 3 लेअर मागच्या साईडला रेडी केलेले आहेत. आणि आता हे आपण इथे कडाने अटॅच करून घेऊया. या पद्धतीने आपली फ्रिल अटॅच करून झाले. याच पद्धतीने आपण बॅकची पण फ्रिल अटॅच करून घेणार आहे. आता आपण फ्रिलला इस्त्री करून घेतलेली आहे आणि योक पार्ट आहे तो आपण याच्यावरती सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवून इथून शिलाई मारून जॉईन करून घेणार आहे. या पद्धतीने फ्रिल अटॅच केल्यानंतर आपला फ्रंट पार्ट दिसत आहे. याच पद्धतीने आपण बॅक पार्ट ही रेडी करून घेणार आहे. आता आपण खांदा शोल्डर जॉईन करून घेऊया. मी आधी हे सरळ बाजूने जॉईन केलेलं आहे आणि नंतर ना उलट्या बाजूने जॉईन करत आहे. आता आपण स्लीव्ज रेडी करणार आहे. त्यासाठी मी हे बघा 23 इंच रुंदी उंचीची एक पट्टी कापून घेतलेली आहे, ज्याची रुंदी आपली रुंदी 6 इंच आहे. आता हे या पद्धतीने आपण फोल्ड करून ठेवूया. आता या पट्टीला आपण या पद्धतीने 4 फोल्ड करून घेऊया आणि या साईडने आपण गोलाकार शेप देणार आहे खालच्या साईडने या पद्धतीने, आणि हा आकार आपण कट करून घेऊया. कट करण्यासाठी मी या आकारला गोल फिरवत आहे. आता आपण या साईडने प्लेट पाडून घेणार आहे. ही वरची साईड आहे त्या साईडने प्लेट पाडून घेणार आहे. आता ही स्लीव्ज आपली रेडी झालेली आहे. आता ही आपण याला अटॅच करून घेऊया, या पद्धतीने अटॅच करून घेऊया. स्लीव्ज जॉईन झालेली आहे. आता आपण इथे साईडची शिलाई मारून घेऊया. याच पद्धतीने आपण दुसऱ्याही साईडला अटॅच करून घेऊया दोन्ही साईड. अशा प्रकारे आपल्या व्हिडिओचं फायनल लुक दिसत आहे. इथे आपण जसं पिकमध्ये होतं तसं बटरफ्लाय लावणार आहे. आपण बटरफ्लाय रेडी करणार आहे. त्यासाठी मी हे बघा 4 इंच डबल फोल्डमध्ये कापड घेतलेलं आहे. याप्रमाणे उंची पण त्याची 4 इंच ठेवलेली आहे. आता हे आपण कडेने शिलाई मारून बटरफ्लाय रेडी करून घेऊया. आता या साईडनी दोन दोन जे आहेत ते आपण पकडून घ्यायचे आहेत. हे बघा दोन वेगवेगळे करायचे आहे आणि इथून नॉच द्यायचा आहे छोटासा, जेणेकरून आपल्याला कापडला टर्न करता येईल. हे बघा सेंटरला नॉच द्यायचे आहे आणि इथून आपण कोणांसाठी नॉच पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून कोणे आपल्याला पलटी करण्यासाठी सोपे पडतील. आता हे आपण पलटी करून घ्यायचं आहे.
हे बघा, या पद्धतीने आपला रेडी झालेला आहे. आता आपण इथून सेंटरमधून प्लेट पाडून घेणार आहे आणि या पद्धतीने बटरफ्लाय रेडी करून घेणार आहे. आता मी फ्रॉक घेतलेला आहे. फ्रॉकच्या आपण या साईडने इथे बटरफ्लाय अटॅच करून घेऊया. त्याला मी ग्लू लावलेला आहे B7000चा आणि ग्लूने अटॅच करून घेऊया. याप्रमाणे आपला फ्रॉक दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपवरती मला रेटिंग करा. Thank you.